छत्रपती संभाजी राजांचा जन्म चौदा मे इसवी सन सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. शिवाजी महाराजांसारख्या युगपुरुषाचे पुत्र असल्यामुळे रणांगणावरील मोहिमा आणि राजकारणातील डावपेच यांचे बाळकडू त्यांना लहानपणापासूनच मिळाले. संभाजी राजांच्या आईचे सईबाईंचे निधन राजे अगदी लहान असताना झाले. त्यानंतर पुण्याजवळील काल्होरपूर गावची धाराऊ नावाची स्त्री त्यांची दूध आई जिजाबाई यांनी केला. सुरुवातीच्या काळात त्यांची सावत्र आई सोयराबाई यांनी देखील त्यांच्यावर खूप माया केली. अनेक ऐतिहासिक नोंदीप्रमाणे संभाजीराजे अत्यंत देखणे आणि शूर होते. राजकारणातील बारकावे त्यांनी भराभर आत्मसात केले. मोगल दरबारातील घडामोडी आणि राजकारण त्यांना लहान वयातच कळले तर त्यांचा त्यांना भविष्यात उपयोग होईल या विचाराने शिवाजी महाराजांनी त्यांना आग्रा भेटीच्या वेळी बरोबर नेले. त्यावेळी संभाजीराजे फक्त नऊ वर्षाचे होते. शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून निसटल्यानंतर स्वराज्यापर्यंतची धावपळ संभाजीराजांना सोसली नसती. त्यामुळे त्यांना काही काळ सुरक्षित ठिकाणी ठेवणे गरजेचे होते. त्यामुळे शिवाजी महाराजांनी त्यांना मोरोपंत पेशव्याच्या मेहुण्याच्या घरी मथुरेला ठेवले. संभाजीराजेंचे निधन झाल्याची अफवा पसरवून दिली. स्वराज्यात पोहोचल्यानंतर काही काळाने संभाजीराजे सुखरूपपणे स्वराज्यात येऊन पोहोचले. सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. तोपर्यंत संभाजीराजे राजकारणातील बारकावे आणि रणांगणातील डावपेचामध्ये तरबेज झाले होते. त्यांच्या विनम्र स्वभावाने राज्याभिषेकासाठी रायगडावर आलेल्या प्रतिनिधींना जिंकून घेतले. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर बारा दिवसात जिजाताईंचे निधन झाले. त्यानंतर संभाजी महाराजांकडे मायेने लक्ष देणारे कोणीही राहिले नाही. शिवाजी महाराज स्वराज्याच्या राजकारणात आणि रणांगणात गुंतले होते. सळसळत्या रक्ताच्या तरुण संभाजीराजेंचे शिवाजी महाराजांच्या दरबारातील अनुभवी मानकऱ्यांशी अनेकदा मतभेद होऊ लागले. महाराजांचे अमात्य संभाजी राजांचा अण्णाजी दत्तोंच्या भ्रष्ट कारभाराला सक्त विरोध होता. शिवाजी महाराजांनी अनेकदा अण्णाजी हे अनुभवी आणि कृशासक प्रशासक असल्यामुळे त्यांच्या भ्रष्ट कारभाराकडे दुर्लक्ष केले, पण संभाजी राजांना ते मान्य करणे कठीण होते. एकदा भर दरबारात अण्णाजी येताच संभाजी राजांनी, आबासाहेब हे बघा आपले लबाड अमात्य आले, असे उद्गार काढल्याचे इतिहासात नमूद केले आहे. या कारणामुळे अण्णाजी दत्तो आणि इतर अनुभवी मानकरी संभाजी राजांच्या विरोधात गेले. सोयराबाई आणि दरबारातील काही मानकरी संभाजीराजांना अपमानास्पद वागणूक देऊ लागले. त्यांच्या विरोधामुळे त्यांना शिवाजी महाराजांबरोबर दक्षिण हिंदुस्थानच्या मोहिमेवर जाता आले नाही. तसेच शिवाजी महाराजांच्या अनुपस्थितीत संभाजीराजेंचे हुकूम पाळण्यास अष्टप्रधान मंडळाने नकार दिला.
औरंगजेबाचा चौथा मुलगा अकबर ह्याने जेव्हा औरंगजेबाविरुद्ध बंड केले होते तेव्हा त्याला संभाजी महाराजांनी आसरा दिला होता आणि त्या दरम्यान त्यांनी अकबराची बहीण झीनत हिला एक पत्र लिहिले होते, जे औरंगजेबांच्या माणसांच्या हाती लागले आणि ते भर दरबारात औरंगजेबाला वाचून दाखवले गेले होते. ते पत्र असे होते, तुमचे बंधू शहाजी अकबर या जाणार नाहीत, त्यांची तशीच इच्छा असेल तर त्यांनी आपल्या कबरीसाठी या दख्खनमध्ये लवकरच जागा शोधलेली बरी. छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन सोळा जानेवारी असतो. संभाजीराजे यांना वीस जुलै सोळाशे ऐंशी रोजी पन्हाळा येथे राजा म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली होती. तर त्यांचा अधिकृत राज्याभिषेक सोहळा सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी झाला होता. हा सोहळा रायगड किल्ल्यावर पार पडला होता. छत्रपती संभाजीराजे यांचा राज्याभिषेक सोहळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाप्रमाणेच भव्य आणि उत्साहात साजरा करण्यात आला होता. छत्रपती संभाजीराजे यांनी त्यांच्या कारकिर्दीत दाखवलेले शौर्य आणि दिलेले योगदान लक्षणीय आहे. म्हणूनच संभाजीराजे राज्याभिषेक हा उत्सव छत्रपतींच्या अनुयायांसाठी महत्त्वाचा मानला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर संभाजीराजे यांनी अडचणीच्या काळात मराठा साम्राज्य ताब्यात घेतले. त्यांची कारकीर्द प्रामुख्याने मराठा राज्य आणि मुघल साम्राज्य तसेच गोव्यातील सिद्दी, मसूर आणि पोर्तुगीज यांच्यासारख्या शेजारील सत्ता यांच्यात सुरू असलेल्या युद्धांना तोंड देण्यात गेली. असे असतानाही परिस्थितीमध्ये संभाजीराजांनी धैर्याने लढा दिला हे सर्व ज्ञात आहे. मुघल सम्राट औरंगजेबाच्या अनेक वेळा पकडण्याच्या प्रयत्नातून ते बचावले आणि मराठा ध्वज मानाने उंच फडकवत ठेवला. सोळाशे एकोणनव्वद मध्ये जेव्हा संभाजी महाराजांना कपटाने पकडले गेले तेव्हाही संभाजी महाराजांनी स्वतःवर होणारा छळ आणि अत्याचाराविरुद्ध धैर्याने लढा दिला. शेवटी अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी त्यांचे कैदेत असताना वीर मरण आले. परंतु इतिहासकार म्हणतात की मृत्यूला सामोरे जात असतानाही त्याने अनुकरणीय धैर्य दाखवले. मराठा राज्याचे दुसरे छत्रपती संभाजींची ही प्रेरणादायी कथा संभाजी राजे राज्याभिषेक उत्सवाला महत्वाची बनवते. शंभू राजांनी सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी आपला राज्याभिषेक केला आणि खचलेल्या रयतेला आधार मिळाला. संभाजी महाराज स्वराज्याचे दुसरे छत्रपती बनून शिवाजी महाराजांच्या काळातील व्यवस्था यापुढेही कायम राहील याची हमी जनतेला दिली. या मंगल प्रसंगी स्वतःच्या नावाची नाणी पाडली, ज्याच्यावर पुढच्या बाजूवर श्री राजा शंभू छत्रपती तर मागच्या बाजूवर छत्रपती असं अक्षर कोरलेलं आढळतं. राज्याभिषेकानंतर लगेचच बुऱ्हाणपूरवर छापा टाकून त्यांनी एक करोड होनांची दौलत स्वराज्यात आणली. तसेच पुढील आठ वर्षात शिवरायांच्या स्वराज्यात दुपटीने वाढ, सैन्य आणि खजिन्यात ही तिपटीने वाढ झाल्याचा उल्लेख इतिहासात आहे. मित्रांनो, आपणाला ही माहिती कशी वाटली ही या व्हिडिओमधील कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. तसेच आपले वेगवेगळे व्हिडिओ येतात, त्या व्हिडिओंना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.